नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची 490 पदासाठीची जी भरती जाहिरात आलेली आहे गट क गट ड संवर्गासाठीची, त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती जाहिरात जी आहे तर ती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जाहिरातीसाठी मध्ये आहे कुठले कुठले पदे असणार आहेत, कोण याच्यासाठी पात्र असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, याच्यासाठी वयोमर्यादा काय असणार आहे, त्यानंतर परीक्षा शुल्क काय आकारलं जाणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जाहिरातीचं PDF पाहण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावर जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. गट क आणि गट ड संवर्गासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची 490 पदासाठीची जी जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये प्रशासकीय सेवा विभागाचे पदे आहेत, वैद्यकीय सेवेचे पदे आहेत, लेखा सेवेचे पदे आहेत, अभियांत्रिकीचे सेवा पदे आहेत, अग्निशामक सेवा पदे आहेत, विधी सेवा पद आहे, क्रीडा सेवा पद आहे, उद्यान सेवाचे पदे आहेत, असे विविध पदे जे आहेत तर ते प्रसिद्ध झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये जे आहेत फिजिओथेरपिस्टचं 2 पदे आहेत, त्याच्यासाठीची वेतनश्रेणी देण्यात आलेली. औषध निर्मात्याचे 14 पदे आहेत, कुष्ठरोग तंत्रज्ञाचे 2 पदे आहेत, स्टाफ नर्सचे 78 पदे आहेत, क्ष किरण तंत्रज्ञाचे 6 पदे आहेत, वेल्थ व्हिजिटर अँड लेप्रसी टेक्निशियनचं 1 पद आहे, मानस उपचार समुपदेशनचे 2 पद आहेत, प्रयोगशाळा तंत्रज्ञाचं 1 पद आहे, लेखापाल वरिष्ठ लेखापाल परीक्षकचे 6 पदे आहेत, कनिष्ठ अभियंता स्थापत्यच्या 58 पदे आहेत, कनिष्ठ अभियंता विद्युतचे 12 पदे आहेत, कनिष्ठ अभियंता यांत्रिकीचे 8 आहेत, चालक यंत्रचालक ड्रायव्हर कम ऑपरेटरचे 12 पदे आहेत, अग्निशामक फायरमनचे 138 पदे आहेत, कनिष्ठ विधी अधिकारीचे 2 पदे आहेत, क्रीडा पर्यवेक्षकचे 1 पद आहे, उद्यान अधीक्षकचे 2 पदे आहेत आणि उद्यान निरीक्षकचे 11 पदे आहेत आणि लिपिक टंकलेखक पदासाठी 116 जागा ज्या आहेत तर त्या असणार आहेत. लेखा लिपिकसाठीच्या 16 आणि आया फिमेल अटेंडंट्स ज्या आहेत अशा 2, टोटल एकूण 490 पदाची जाहिरात जी आहे तो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. आधी संख्य पदावर सेवा वर्गात करण्यात आलेल्या औषध निर्माता 3 पदे आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ 1 पद, कनिष्ठ अभियंता स्थापत्य 2 आणि फायरमनचे 1, लिपिक टंकलेखकचे 2, आया फिमेलचे 2, याप्रमाणे एकूण 11 पदे जे आहेत अनुसूचित जमाती प्रवर्गातील भरतीकरता एकूण पदामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. अर्ज करायला सुरुवात होणार आहे 10 जून 2025. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 3 जुलै 2025 आणि अर्ज जे आहे ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची वेबसाईट जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. अर्ज करण्यास काही समस्या आल्यास, तांत्रिक अडचणी आल्यास दूरध्वनी क्रमांक देण्यात आलेला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता किंवा ईमेल ID देण्यात आलेला आहे, त्यावर ईमेल तुम्ही करू शकता. मग कॅटेगरी वाईज जे आहे तर जागांची विभागणी करून देण्यात आली. त्या त्या पदानुसार कॅटेगरीनुसार आरक्षणासह तरतुदी ज्या आहेत ते देण्यात आल्या आहेत. वेतनश्रेणी आणि अर्हता देण्यात आलेली आहे. तर व्यवस्थित जाहिरात जे आहे तर ते PDF आपल्या टेलिग्रामवरनं तुम्ही चेकआउट करू शकता. औषध निर्मात्याचे मग पदे कॅटेगरीनुसार कसे आहेत, अनुसूचित जातीसाठी किती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विमाप्र आहे, इतर मागासवर्ग आहे, SEBC आहे, आर्थिक दुर्बल घटक आहे, खुल्या प्रवर्ग आहे. त्यानंतर त्याच्यासाठीची वेतनश्रेणी आहे, शैक्षणिक अर्हता आहे. त्यानंतर कुष्ठरोग तंत्रज्ञाचे 2 पदे आहेत, मग त्याची सामाजिक समांतर आरक्षण आहे, जागांची विभागणी आहे, वेतनश्रेणी आहे, अर्हता आहे. त्यानंतर जे आहे तर पुढचं जे पद आहे स्टाफ नर्सचे 78 पदे, सामाजिक शैक्षणिक जे मागासवर्ग जे आहेत त्यानुसार जे पदांची जी विभागणी आहे तर ती देण्यात आलेली आहे. संपूर्ण जाहिरातीचे विवरण जे आहे तर ते आपल्या टेलिग्रामवर मी उपलब्ध करून दिलेल्या PDFमधून तुम्ही बघू शकता. ही जी जाहिरात आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची 2025साठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठीचा अभ्यासक्रम जो आहे तो पदानुसार जे आहे तर त्याचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. परंतु जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी इथं अर्ज करू शकता. नॉर्मल जे रेग्युलर पदे जे आहेत ते लिपिक टंकलेखकचे आहेत, त्याच्यासाठी तुमची पदवी पूर्ण असणं आवश्यक आहे. याच्यासोबतच लिपिक टंकलेखकची टायपिंग जे आहे ते तुमची झालेलं असणं आवश्यक आहे. मराठी 30 आणि इंग्रजी 40 टायपिंग तुमची झालेली असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला त्याच्यासाठी अर्ज करायचा असेल, त्याच्यासोबतच MSCITचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हे संपूर्ण पदे जे आहेत तर ते प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीमध्ये देण्यात आलेले आहेत, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. जाहिरातीमध्ये याच्या व्यतिरिक्त जे लागणाऱ्या गोष्टी आहेत किंवा याच्या व्यतिरिक्त जे महत्त्वाचे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन आहेत ते देण्यात आले आहेत. उद्यान निरीक्षकचे जे 11 पदे आहेत त्याच्यासाठी जे कॅटेगरीनुसार जागा आहेत, लिपिक टंकलेखकसाठीचे जे पदे आहेत मग त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता अनुसूचित जातीसाठी 8 आहेत. त्यानंतर सर्वात जास्त जे पदे आहेत ते खुल्या प्रवर्गासाठी आहेत. मग खुल्यामध्ये महिलांसाठी 11 पदे आहेत आणि एकूण 35 पदे जे आहेत ते महिलांसाठी असणार आहेत. लिपिक टंकलेखक या पदासाठी शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती देण्यात आली, वेतन श्रेणी आहे. त्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला जी शैक्षणिक अर्हतेनंतर तुम्हाला संपूर्ण डिटेल देण्यात आलेली आहे. त्यानंतर I या पदासाठीची सामाजिक समांतर आरक्षण आहे, त्या जागांची विभागणी आहे, शैक्षणिक अर्हता आहे. खुल्या प्रवर्गासाठी परीक्षा शुल्क जे आकारलं जाणार ते 1000 असणार आहे. मागास प्रवर्गासाठी किंवा अनाथ प्रवर्गासाठी 900 रुपये असणार आहे. सर्वसाधारण सूचना ज्या आहेत ते देण्यात आलेल्या आहेत, तर ते व्यवस्थित वाचा आणि त्यानंतरच जे आहे तर ते पुढच्या गोष्टी ज्या आहेत ते चेकआउट करा आणि नंतरच अर्ज करायला तुम्ही जे आहे ते पात्र असणार आहे. तर वयोमर्यादा जी आहे ती कॅटेगरीनुसार देण्यात आलेली आहे. तर मग कॅटेगरीनुसार जर खुल्या प्रवर्गातून असाल तर तुम्हाला वयोमर्यादा किती आहे, 18 ते 38 आहे. मागास असाल तर 18 ते 43 आहे. खेळाडू प्रावीण्य असेल तर 18 ते 43 आहे. दिव्यांग माजी सैनिक असाल तर 45 आहे. हे वयोमर्यादेचे जे तरतुदी आहेत ते देण्यात आलेले आहेत. पदसंख्या व आरक्षणासंदर्भातले सर्वसाधारण तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. तर व्यवस्थित ते बघून घ्या आणि त्यानंतरच अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओचे डिटेल माहिती जी आहे तर ते मी आपल्या यूट्यूब चॅनल तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करत असते, तर तिथून चेकआउट करायला विसरू नका. जाहिरातीचं PDF ही टेलिग्रामवरून चेकआउट करा. आणि इथं अर्ज करायचा असेल आणि अर्ज कसा करायचा, अर्ज कशा पद्धतीने करायचा, अर्ज करताना कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत, अर्ज करताना काही अडचणी आल्यास तुम्हाला दूरध्वनी क्रमांक देण्यात आलेला आहे, त्याच्यासोबतच ईमेल ID देण्यात आलेला आहे, त्यावरनं तुम्ही चेकआउट करू शकता आणि अर्ज करू शकता. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसंदर्भातली ही संपूर्ण माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.